नमस्कार सर्वांना, Harshuchi mammy या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर आता वाजलेत पावणे सात आणि बघा सकाळचं आमच्या गावाकडं वातावरण खूप छान आहे. आणि ते दादू आणि हर्षू फोन पाहते सकाळी उठून. आता त्यांच्या मॅडमला फोन करते आणि सांगून देते.
नको ना.
काहून ग?
आम्ही
आणि ते मी नवीन साडी घातलेली आहे. तर हे बघा, तर मस्त आहे बरं का, एकदम भारी. सूत पण इतकं छान आहे ना, एकदम मऊ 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 सूत आहे, मस्त आहे. तर आता आवरून घेतो. माझी मम्मी ना याला गेली होती अजिंठा लेणीला, तर तिथून मी छान अशा बुद्धभगवानची व आंबेडकरबाबाची मूर्ती सांगितली होती. तर आज आहे ना मला स्थापना करायची आहे मूर्तींची, तर म्हणून त्या निमित्त मस्त अशी खीर बनवलेली आहे. तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. छान खीर झालेली आहे, म्हणजे होती अजून बाकी थोडीशी, एक उकळ काढून घेते. आणि साबुदाण्याची खीर केलेली आहे. अशा मूर्त्या आणून ठेवलेल्या आहे. रात्री मी काल गेले होते, तर म्हटलं आज उपवासात आहे ना, तर उपवासाच्या निमित्तानंच आज छान मस्त अशी स्थापना करू. फुलं आणलेले तरी बघा, मस्त असे फुलं आणलेले आहे बाप्पांना. तर चला मग. तर आहे ना उप वर्षवास पण चालू आहे म्हटलं, मग त्या निमित्तानं छान अशी घरात बुद्धभगवानची व आंबेडकरबाबाची मूर्तीची स्थापना करू. आणि छान दिवस आहे आज आपल्यासाठी, त्याच्यामुळे म्हटलं आज मस्त साबुदाण्याची खीर आणि त्याची वंदना घेऊ, मस्त पूजा पाठ मांडू. तर एवढे काही हे नाही आहे, फक्त घरातल्या घरातच मी वंदना घेणार आहे. हर्षद पप्पा, मी, दादू, दीदी मस्त आज छान वाटू लागले बरं का. आणि मी त्यासोबत आज जेवण काय केलं आहे स्वयंपाकामध्ये दाखवते. वरण झालेलं आहे छान असं, तरीवाज वरण झालं आहे. तरी बघा वरण इतकं छान असं येते ना. चपाती केलेली आहे बघा, मस्त झाले चपाती. आणि ते ठेवलेलं आहे भात करून पांढरा, हे बघा वरण सोबत भात. तर असा आजचा बेत आहे. चला तर आता आपली खीर झालेली आहे. माझ्याकडे पहिलंच मंदिर होतं, तर मी त्या मंदिरमध्ये मस्त असे आंबेडकर बाबाची मूर्ती व बुद्धभगवानाची मूर्ती ठेवून अशी स्थापना केलेली आहे आणि अशी पूजा केलेली आहे छोटीशी एकदम मस्त. आणि अशा पाच अगरबत्त्या, पाच मेणबत्त्या, इथे एक वाटीत खीर, छान असे फुलं ठेवून मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे. तर मस्त वाटलं आमचं. आणि आता आम्ही वंदना ते सगळं झालेलं आहे. तर हे बघा, आमची एकदम अशी छोटीशी बुद्ध मूर्तीची स्थापना, तर लगेच कमेंट्स करून सांगा. तर इथं हर्षू चोपार जेवण करते, हर्षू ते खातीये. दादू काय खातोय? तर दादू मक्का खातोय. हर्षू तू काय खाते? आम्ही जेवण करून घेतो. तर बघा हर्षू चोपार इथं जेवण करतोय मस्तपैकी.
वंदने बी घेतली आहे.
आणि आता वंदना झालेली मस्त. आता खीर, वरण, भात आणि चपाती आहे. तर चला मग आज जेवण करायला. जेवण त्यानंतर ते पांढरा भात अगोदर भात घेते. भात बंद केलाय, बंद केलाय, पण चालू आहे. मस्त आता भात घेतलाय. इथं वरण हे मस्त आता वरण
मला व्हिडिओ.
झालेली आहे. हर्षूनं केलं जेवण सुरुवात जेवणाला का नाही हर्षू? इथं दीदी पण जेवायला बसलेली आहे. दीदीची तब्येत बरी नाही आहे तरी पण ती जेवण करते. पहा मग किती स्ट्रॉंग आहे दीदी.
माझी तब्येत बरी नाही, मला पोट दुखते.
हा, नुसतं पोट दुखतंय मला जर ताप आली.
मग पोट मम्मी, मम्मी, मग पोट दुखते मग.
हिचं झालेलं आहे जेवण. तर चला मग या तुम्ही पण जेवण करायला आमच्यासोबत. वा वा काय भारी जेवण आहे, वा वा.
नाही ग.
मस्त खीर आहे का?
लय भारी खीर झाली, वा वा वा.
वा वा वा, हे बाकी भारी.
दादू दीदी जेवण करते हैं.
बाप्पा, दिल चाललं ना.
हम्म.
नमस्कार सर्वांना. ते बघा आले आज आम्ही बाजरी सोंगायला. बाजरी तर सोंगायची पण एवढी भयंकर गरमट आहे ना कन्या
गरमट वातावरण लय बाहेर.
आहे ना, इतकं भयंकर वातावरण आहे ना, मराचा घाम येऊ लागला. तर चला मग आज काही बाजरी सांगितल्याशिवाय काही आम्ही राहत नाही. थोडीचे काही लय जास्त नाही आहे. कसं काय ना सोंग नाही, खाली मारणं चवरलं आहे. तर हे बघा, मस्त आहे बाजरी पण.
पाणी.
पाणी तुम्ही आज पुढं थोडंसं डार आहे. तर आज बाजरी सोंग नाही सोंग नाही आणि गरमट पण नाही त्याच्यात. तर चला मग आज आहे ना, तर मस्त घरी जेवण वगैरे केले. तर आज नुसतं सोंगायचं काम आहे, एक दीड तासात होऊन जाईल कारण की थोडंच आहे. मग किती तास लागेल?
अरे आज
मला वाटलं दोन तीन तासात होईल.
दोन तीन तास कसं होईल?
मग
आंब्याची मावर बाजरी ती एवढं काय?
हो का, खांब्याचे पुढे लगे खांबा दिसणार आहे का आता याच्यात?
पाय ना, आपण तास आता पाच लागायचं त्यांना ते पाहिजे.
हा दिसला. हा
आपण ज्यावेळेस पाच घेऊ ना तेव्हा.
व्हिडिओ एडिट करते. तर चला मग आता व्हिडिओ समाप्त करते. बाय.